1994 पासून पायलट म्हणून कार्यरत असलेल्या पवईतील जलवायू विहारमधील कॅप्टन sumit sabharwal यांचं घर. 88 वर्षांचे त्यांचे वडील सुन्नपणे बसून आहेत. ज्या मुलाचा आधार घेऊन या वयात जगायचं तोच आधार आता नाहीसा झालाय. या वयात आता त्यांनी कुणाकडे बघून जगायचं? विमानात बसण्यापूर्वी पायलट सुमित यांनी घरी फोन केला. वडिलांना काळजी घ्या असं म्हणत लंडनला उतरल्यानंतर पुन्हा फोन करतो असं सांगितलं. मात्र आता तो फोन कधीच येणार नाही. लग्न करून संसार थाटण्याची सुमित यांची स्वप्न नियतीने धुळीस मिळवली. या वयात वडिलांना एकाकी करून गेली.
लोक त्यांना ओळखायचे. काल सोसायटीला हे झालेलं बघून खूपच धक्का लागलेला आहे आणि त्यांना त्यांच्या घरी लोक भेटायला जात आहेत हे बघून त्यांची लोकप्रियता आपल्याला लक्षात येते.
बदलापूरचे deepak pathak गेल्या 11 वर्षांपासून एअर इंडियात काम करत होते. कुठल्याही उड्डाणाआधी आईला सांगून निघण्याची सवय. यावेळीही आईला तसाच मेसेज केला. दीपक यांची आई अजूनही त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसलीये. अहमदाबादमधल्या अपघातात क्रू मेंबर म्हणून पनवेलमधील मैथिली पाटील देखील होत्या. अपघाताच्या एक दिवस आधी नावा गावातून मैथिली ड्युटीसाठी निघाल्या. हालाकीच्या परिस्थितीतून शिक्षण घेत मैथिली यांनी एअर इंडियात नोकरी मिळवली. त्यामुळे घरात मोठ्या असणाऱ्या मैथिलीच्या जाण्यानं घरातील कमवता हातच निघून गेलाय. हीच परिस्थिती डोंबिवलीच्या roshni songhare यांची.
हो, रात्री सगळेजण आम्हाला कळल्यावरती सगळेजण बिल्डिंगवाले हे केलं, व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकला तिचा फोटो वगैरे आणि हे तर आम्ही सगळ्या लेडीज जाणार आहोत तिथे त्यांच्या आईला भेटायला. असं मुलींना एवढं करिअर करून असं मृत्यू येणं फार वाईट आहे.
दरम्यान अपघातात अपर्णा महाडिक यांचाही मृत्यू झालाय. अपर्णा या क्रू मेंबर म्हणून कार्यरत होत्या. अहमदाबादहून लंडनला निघाले हाच अपर्णा यांच्या कुटुंबियांशी झालेला शेवटचा संवाद. दुसरीकडे जुहू कोळीवाड्यातील साईनीता चक्रवर्तीनं एअर इंडियात नोकरी मिळवण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. मात्र क्रू मेंबर म्हणून काम करणाऱ्या साईनीताचा अहमदाबाद दुर्घटनेत मृत्यू झाल्यानं कुटुंबियांना अश्रू अनावर झालेत. क्रू मेंबर इरफान शेखचाही दुर्घटनेत मृत्यू झालाय. ईदच्या दिवशी पिंपरी चिंचवड शहरात आपल्या कुटुंबियांच्या भेटीसाठी आलेल्या इरफानची ही ईद शेवटची ठरेल असं त्यांच्या कुटुंबियांना कधीच वाटलं नव्हतं.
काल दुपारी फ्लाईट क्रॅशची जशी न्यूज आली, व्हॉट्सअपला व्हिडिओज वगैरे यायला लागले, त्यावेळेस तर आम्हाला माहीत नव्हतं, पण त्याच्या आईला, इरफानच्या आईला तो नेहमी प्रत्येक फ्लाईटच्या वेळेस कॉल करायचा की आज ह्या फ्लाईटमध्ये चाललोय. तर त्याचं स्वतःचं रोस्टर नेहमी पाठवायचं आईला. तर त्याच्या आईला इमिजिएट कळालं की इरफान ह्याच फ्लाईटमध्ये आहे. त्यांचा फोन आला तसा मग आम्ही इथं आलो, तेव्हा कळालं की तो या फ्लाईटमध्ये. मग आम्ही न्यूजवर वगैरे चेक केलं. तो ह्या केबिन क्रू म्हणून जॉबला एक 1.5 ते 2 वर्ष झाले असतील जॉईन करून आणि वय त्याचं 22 वर्ष होतं.
अहमदाबादमधील भीषण विमान अपघातानं देशाला हादरून सोडलंय. विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांचं दुःख व्यक्त करण्याच्या पलीकडचं आहे. Bureau report, Saam TV news.